त्या जीवनाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत अखंड कंप्लेंट आपल्या पतीबद्दल करायच्या की हा कसा घरी वेळ देत नाही आणि हा कसा झपाटलेला आहे संघाच्या कामासाठी. आणि मग शेवटचा एक प्रश्न त्या विचारायच्या की यांना तुम्ही विचारा ना, हेच करायचं होतं तर मग लग्न कशासाठी केलं तुम्ही? तर हा प्रश्न मी इतक्या ठिकाणी ऐकला की प्रचारक थांबल्यानंतर मग लोक मला विचारतात, तू लग्न का नाही केलंस? तर म्हटलं, मी महिलावादी आहे आणि एक महिला आपल्या जीवनात सुखी राहावी म्हणून मी लग्न केलेलं नाही. त्याच्यामुळे ती सुखी आहे, जी कोणी आहे ती अत्यंत सुखी आणि याच्यातच मला आनंद आहे. आणि आज मला आनंद या गोष्टीचा आहे की या सभागृहामध्ये 70% उपस्थिती महिलांची आहे. त्याच्यामुळे मातृशक्तीची काय ताकद आहे ती तुषार तू दाखवून दिलेली आहेस. आणि असं घेरलेलं आहे मातृशक्तींनी की डावीकडे आणि उजवीकडे स्कोप ठेवला नाही, या दोन्ही इथे बसलेल्या आहेत. आणि मी नेहमीच सांगतो की भारत आणि भारतीय चिंतन हे फक्त महिलांनाच प्राधान्य देतं. म्हणजे आमची कंप्लेंट आहे त्याच्याबद्दल, महिलांनाच प्राधान्य देतं. आणि म्हणून माता भूमी ही पुत्रोहम पृथिव्याम हे वेदांमध्ये सांगितलेलं आहे आणि तिथे त्यांनी भूमीला आई म्हणूनच संबोधलेलं आहे. आणि म्हणून आई जी सगळ्यात पहिल्यांदा उठते आणि सगळ्यात शेवटी झोपते, जी सगळ्यांसाठी जेवण बनवते पण सगळ्यात शेवटी जेवते. आणि जर पतीनी घराचा आयव्यय तिच्या हातात दिला, जर दिला, पैसे वगैरे जर दिले, तर त्याचा सगळा व्यय ती सगळ्या परिवारावरती करते आणि सगळ्यात शेवटी शिल्लक राहिलं ते जे राहतच नाही तर ती स्वतःवर करते, म्हणजे स्वतःवर काहीच वेळ करत नाही. आणि म्हणून आयुष्यात जर कोणाच्या प्रती कृतज्ञ राहायचं असेल तर कृतज्ञतेची मूर्ती ही आई आहे. आणि म्हणून आमच्या देशामध्ये ज्याच्या ज्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची असते त्याला आपण आईचा दर्जा देतो. म्हणजे हे वामपंथी कॉम्रेड्स हे जे अनेक प्रश्न निर्माण करून हिंदूंना, भारतीयांना दिग्भ्रमित करण्याचा जो प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये म्हणतात जय हिंद बोलो, भारत माता की जय क्यों बोलना है, माता कशासाठी पाहिजे? म्हणजे असे ते थोडेसे प्रश्न टाकतात की बुद्धिभेद ज्याच्यातनं निर्माण होईल. आणि आजकालची इन्स्टाजन, yes, what is requirement of calling Mata, you know, असंच ते चालू होतं त्यांचं. त्यांना ते फार डेप्थमध्ये जात नाहीत.
तर माता शब्द अशासाठी की कृतज्ञता जिथे व्यक्त करायची आहे तिथे आईशी तुलना केली की त्याच्याशी इमोशनल अटॅचमेंट ही निर्माण होते. म्हणून गौ माता, नदीला आई म्हणायचं, गंगा माता, भू माता. आणि म्हणून अत्युच्च कोटीचा त्याग, अत्युच्च कोटीचं समर्पण, माया, प्रेम, आत्मीयता ज्या वेळेला एखाद्या पुरुषामध्ये देखील बघायला मिळते त्यावेळेला भारत त्या पुरुषाला देखील आई म्हणायला सुरुवात करतो. आमच्या देशात ज्ञानेश्वर माऊली बनून जातात, स्वामी समर्थ माऊली बनतात. आणि कुठल्या महिलेला पिता पिता म्हटलेलं आहे असं आम्हाला काही स्मरणामध्ये नाही. हे तर नेहमीच आहे की आमच्या देशामध्ये मुलाचं नाव ठेवायचं असतं तर आधी महिला असते मग पुरुष असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे या देशात लक्ष्मी नारायण असतो, जानकी वल्लभ असतो, राधेश्याम असतो, सीताराम असतो. आधी सीता असते मग राम असतो. पण हे सीताराम येचुरींना कधी कळलं नाही. ते नेहमी म्हणत होते भारतामध्ये महिलांना महत्व नाही, भारतामध्ये महिलांना महत्व. अरे बाबा तुझं नाव तरी बघ ना तू, तिथे आधी सीता आणि मग राम आहे, तिथे आधी राधा आणि मग श्याम आहे. आणि हे भारतीय संस्कृती आपल्याला शिकवते. म्हणून हा नॅरेटिव्हच चुकीचा आहे की भारतामध्ये महिलांवरती खूप अत्याचार झाले नाही असं नाही, पण ते आमच्या संस्कृतीने नाही सांगितले, आमच्या विचारधारेने नाही सांगितले, त्या आमच्या चुका आहेत आणि परकीय आक्रमणानंतर झालेल्या त्या सगळ्या चुका आहेत. त्याच्या आधी या तुलनेने कमी होत्या. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की हे हिजाब आणि बुरखा वगैरे या देशामध्ये आल्यानंतर पदर चालू झाले, नाहीतर तुम्ही रामायण महाभारत या दोन्ही सिरियल्स बघा, ज्या सिरियल्स लिजंड्स जे आहेत त्यांनी निर्माण केलेले, रामानंद सागर, BR Chopra हे मामूली लोक नाही आहेत आणि त्यांनी त्यावेळेचं संपूर्ण अभ्यासपूर्ण चित्रण तुमच्या समोर ठेवलेलं आहे. कुठेही महाभारतातली कुठलीही महिला पदर घेत नाही, कुठेही ती घुंगटमध्ये नाही किंवा पडद्याच्या मागे नाही, आणि रामायणामध्ये देखील नाही, कारण आमच्याकडे ती प्रथाच नव्हती. आम्ही महिलांचं सौंदर्य लपवायला कधी सांगितलंच नाही, पुरुषांना संयमात राहायला शिकवलं. आणि त्याच्यामुळे या देशामध्ये या हिजाब बुरखा विरखाची काही गरजच नाही. हे सगळ्या इस्लामच्या आक्रमणानंतर त्यांच्या सगळ्या कुरीती आमच्यामध्ये आल्या. आणि सगळ्यात मोठे धन्यवाद जर द्यायचे आहेत तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना सगळ्या भारताने धन्यवाद दिले पाहिजे.
टाळ्या वाजवायच्या आधी का ते आधी नीट ऐका, नाही तर शिवाजी महाराज म्हटल्यावरती सगळे टाळ्या वाजवायला सुरुवात करतात, ते अगदी स्वाभाविक आहे. पण तुम्हाला घुंगट आणि पडदा या सगळ्या प्रथा या आपल्या नॉर्थ पासनं महाराष्ट्राकडे येईपर्यंतच आहे. दक्षिणेकडे कुठेही महिला घुंगट घेत नाही. तमिळनाडू, तेलुगू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरला कुठेही घुंगट नाही, पडदा नाही, पदर नाही. कारण हे इस्लामचं आक्रमण थोपवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. दक्षिणेमध्ये त्या प्रमाणात ते नाही झालं ज्या प्रमाणामध्ये सगळ्या वरच्या देशाच्या भागामध्ये झालं. आणि त्याच्यामुळे आणखीन दुसरा पुरावा म्हणजे सगळी लग्न ही उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये ही मध्यरात्री होतात. कारण मुली उचलून न्यायच्या, मुली पळवून न्यायच्या, लुटायचं. आणि हे सगळं लुटणं हे त्यांच्या पूजा पद्धतीमध्ये त्यांच्यासाठी पवित्र असलेल्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की काफिराचं धन लुटणं, काफिराच्या महिलांना लुटणं हे तुमच्यासाठी अत्यंत पवित्र आहे. आणि त्याच्यामुळे जन्नतमध्ये तुमचं स्पेशल सीटमध्ये रिझर्वेशन देखील आहे तुम्ही असं जर केलं तर. आणि त्याच्यामुळे ते लुटायचे, मारायचे. आणि म्हणून चुपचाप मध्यरात्री लग्न करण्याची प्रथा जी शास्त्र सुसंगत नाहीये, ते आयदर ते सूर्योदयानंतर झालं पाहिजे किंवा गोरज मुहूर्त सूर्यास्ताच्या आधी सूर्याच्या साक्षीने लग्न झाली पाहिजेत. पण ती मध्यरात्री व्हायला या सगळ्या क्षेत्रात चालू झाली. आणि तुम्ही महाराष्ट्रापासून खाली जा, कुठल्याही दक्षिणेच्या राज्यामध्ये मध्यरात्री लग्न होत नाहीत, सगळीकडे लग्न दिवसाच होतात. आणि thanks against to Chhatrapati Shivaji Maharaj की त्यांच्यामुळे ही जी प्रथा आहे इस्लाम पोचू शकला नाही ना. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सगळे वेगवेगळे घुंगट नहीं खोलूंगी सैया तोरे आगे, हे सगळं तिकडे आहे, इथे नाहीये ते सगळं. आणि त्याच्यामुळे महिलांचं महत्व हे जे मी तुम्हाला नावांमधनं सांगितलं, त्यात आणखीन एक गंमत आहे. आमच्या देशामध्ये पुरुष जे आहेत ते महिलेच्या नावाने ओळखले जातात, म्हणजे पती जो आहे तो पत्नीच्या नावाने ओळखला जातो, पत्नी कधी पतीच्या नावाने ओळखली नाही जात. उमापती, रमापती, लक्ष्मीपती अशी असंख्य नावं मिळतील की हा कोणाचा, उमेचा जो पती आहे तो, लक्ष्मीचा जो पती आहे तो, रमेचा जो पती आहे तो. आणि म्हणून मग ज्यावेळेला आपण घोषणा देतो पार्वती पतये हर हर महादेव, पार्वतीचा जो पती आहे तो महादेव.
आणि म्हणून पार्वतीचा उच्चार करताना शंकर पत्नीम पार्वती असं कधी आपण म्हणत नाही, पत्नीच्या नावानीच पती ओळखला जातो. आणि म्हणून आमच्या देशाला आम्ही भारत माता म्हणतो, आम्ही भारत पिता म्हणत नाही. अमेरिकेच्या नशिबामध्ये आंटी देखील नाहीये, चायनाच्या नशिबामध्ये चाची देखील नाहीये. बाकींसाठी रियासत है, जागीर है, जमीन का टुकड़ा है, किसी के लिए लैंड है, किसी के लिए स्टेट है, किसी के लिए प्रॉपर्टी है, किसी के लिए जायदाद है. हमारे लिए ये हमारी माँ है और माँ है तो उसका अनन्य साधारण महत्व है. या सगळ्या गोष्टी आउट ऑफ कॉन्टेक्स्ट काहीही बोलत नाहीये, या सगळ्या गोष्टी जाऊन पोचतायत तुषारकडे. आणि त्याच्यामुळे मातृभूमी आणि आई ज्याच्या जीवनामध्ये सगळ्यात प्रधान स्थानावरती आहेत अशा तुषार आणि त्याच्या संघर्षावरचं पुस्तक प्रकाशित होत असताना जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसीची आठवण येते. कारण माझी आई म्हणजे ज्या वेळेला ऑफर दिली गेली प्रभू रामचंद्रांना की आता इथेच सेटल व्हा, सोन्याची लंका तुम्ही जिंकलेली आहे, इथेच आता तुम्ही राजे होऊन जा. त्यावेळेला त्यांनी लक्ष्मणाला सांगितलं, अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते. जरी सोन्याची असली तरी मला तिच्यामध्ये रुची नाही, कारण मला माझी आई आणि माझी मातृभूमी स्वर्गाहून जास्त प्यारी आहे. आणि म्हणून आपल्या आईला गमावल्यानंतर ज्याच्यामुळे तिला गमावलेलं आहे त्याला धडा शिकवला पाहिजे यासाठी संघर्ष करणारा, कारण या देशात बॉम्ब ब्लास्टमुळे किंवा दहशतवादाचे बळी हजारो लोक झालेले, पण किती लोकांनी ती लढाई लढली अशी उदाहरणं खूप विरळ आहे. आणि त्याच्यामध्ये ही लढाई तुषारची आहे. आणि म्हणून त्याची माझी ज्यावेळेला भेट झाली होती त्यावेळेला मी कदाचित हिंदू जागरण मंचाचं मुंबईचं काम पाहत होतो आणि म्हणून माझ्याकडे श्रेयांस घेऊन आला. आणि मला असे जे कोणी लढवई असतात त्यांच्या पाठीशी उभं राहायला मला खूप आवडतं, कारण असे खूप कमी लोक मला भेटतात. आणि त्याच्यामुळे तुषारच्या बरोबर माझा संबंध तिथे निर्माण झाला. तू वारंवार योगेश म्हात्रे योगेश म्हात्रे म्हणून म्हटलं आणि इतकं कौतुक केलं, पण तो मला व्यक्ती इथे दिसत नाहीये आणि मला त्याला भेटण्याचं खूप मोठं कुतूहल निर्माण झालंय. मग मे बी कार्यक्रमानंतर माझी भेट घालून दे नक्की, कारण दिए जलते हैं फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं, इतकं सुंदर ते गीत आहे. तर त्या गीताला अनुरूप असं असलेलं व्यक्तिमत्व तुझ्या जीवनात आलं, ज्याचा उल्लेख या पुस्तकामध्ये आहे. त्याच्यामुळे असे लोक खूप कमी मिळतात. आणि तू खरं सांगितलं, ते फ्रेंडशिप डे म्हणून पिवळ्या रंगाचं फूल आणि मग अमुक डे म्हणून लाल रंगाचं फूल वगैरे, हे सगळे विदेशी फंडे आहेत जे आपल्या देशामध्ये खरं तर त्याला काही अर्थ नाही, पण ठीक आहे, आता लोक करतायत तर फार त्याच्या विरोधात बोललं तर तीच न्यूज बनेल, याची न्यूज नाही बनणार. आणि म्हणून आणि काकींचा तू उल्लेख केलास आणि कृष्णाची तुलना बोलण्यामध्ये केली की दोन आया होत्या, देवकी होती, है ना. आणि म्हणून कन्हैया तू किसको कहेगा मैया, किशोर कुमारचं खूप सुंदर गाणं आहे. हे रे कन्हैया किसको कहेगा तू मैया, एक ने तुझको जन्म दिया और एक ने तुझको पाला, कन्हैया किसको कहेगा तू मैया. त्याच्यामध्ये एक सुंदर वाक्य आहे, एक ने तुझको दी है रे आंखें, दुसरे ने दिया उजाला, कन्हैया किसको कहेगा तू मैया. खरोखर तुझ्या जीवनामध्ये उजाला देण्याचं काम हे काकींनी केलं आणि त्यांचं देखील तू कृतज्ञतेने स्मरण केलेलं आहेस. मला असं वाटतं की ही जी उपस्थिती आहे ना, ही एक अद्भुत प्रकार आहे. कारण आम्ही सामाजिक कार्यकर्ते, राजकारणामध्ये संख्या हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. कार्यक्रमामध्ये संख्या कुठनं येणार आणि कशी आणतात संख्या तेही तुम्हाला मी सांगतो. आणि ते दक्षिणेकडे जितकं आपण सरकू ना तितकं एकदम प्रोफेशनलिझम असतो. म्हणजे पॅकेज ठरलेलं असतं की बिर्याणी एक पाहिजे, त्याच्याबरोबर ताकाचं एक मज्जिगा, ताकाचं पाकिट पाहिजे, पाण्याची बाटली पाहिजे, 300 रुपये पर पॅक्स, आणि त्या गाडीचा येण्या जाण्याचा खर्च, आणि त्या हजारांच्या संख्येने महिला अशा बसलेल्या असतात. मग ते चंद्राबाबू नायडूच्या सभेतही त्याच असतात, जगनमोहन रेड्डीच्या सभेतही त्याच असतात सगळीकडे. आणि कार्यक्रमवरती काही चाललेला असतो, टाळ्या बिळ्या कोणीही वाजवत नाही, कारण त्यांना माहितीच नसतं कुठे टाळ्या वाजवायच्या ते. आणि सारख्या अशा मागे वळून वळून बघत असतात की भोजनाचं टेबल लागलं की नाही, तिथे डिस्ट्रीब्युशन चालू झालं की नाही. त्याच्यामुळे संख्या आणायची कुठनं. आणि खास करून आता जितकं डिजिटल वर्ल्ड व्हायला लागलेलं आहे ना, ते सहजपणे तुम्हाला युट्यूबवर सगळं बघायला मिळतं, फेसबुक लाईव्हवर बघायला मिळतं सगळं, तर जायची काय गरज आहे. आणि त्याच्यामुळे संख्या नाही कार्यक्रमामध्ये संख्या, आणि त्याच्यामुळे मग शनिवार रविवार शोधायचा, संध्याकाळची वेळ शोधायची आणि कार्यक्रम ठेवायचा. तू अट्टहास धरलास की आईच्या जयंतीच्या दिवशीच हा कार्यक्रम करायचा आहे, आणि आज केवळ तुझ्या प्रेमाने हा हॉल अर्धा भरलेला आहे. हा हॉल अर्धा भरलेला आहे याचा अर्थ हा कार्यक्रम जर तू शनिवारी किंवा रविवारी केला असतास तर हा संपूर्ण भरला असता, याच्यामध्ये काही वाद नाही. कारण अनेक अशा रिकाम्या खुर्च्या आहेत की ज्या खुर्च्यांना यायची इच्छा होती इथे, पण त्यांना आपल्या नियमित नोकरी आहे, धंदा आहे, अर्थार्जन करायचं आहे, काही व्यक्तिगत प्रश्न आहेत म्हणून ते येऊ शकले नाहीत. पण हे रिकाम्या खुर्च्या देखील तुझ्याबद्दल असलेलं प्रेम लोकांचं त्याच दर्शवतात, त्याही तितक्याच महत्वाच्या आहेत. कारण या भरलेल्या खुर्च्या दाखवत आहेत की किती तुझं फॅन फॉलोईंग आहे आणि किती लोकांना तू जोडलेस जीवनामध्ये. तेच म्हणजे स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचा एक किस्सा आहे, मी ऐकला आहे. आता असे किस्से खूप येत असतात, पण एकदा ते बसलेले होते, आणखीन घराबाहेर अशा खूप चपला आणि बुटांचा ढीग असा बाहेर होता, बैठक चालली होती आणि त्यांच्या मुलांपैकी एक मुलगा आतमध्ये आला आणि त्यांनी त्या सगळ्या ढिगाऱ्यामध्ये पाय टाकत टाकत पलीकडे गेला आणि वडिलांना म्हणाले, बाबा केवढा या चपला आणखीन बूट इथे, असं म्हणून तो आत गेला. नक्की कुठला मुलगा होता ते मला माहिती नाही, म्हणजे त्याची न्यूज बनू नये. आणि नंतर वडिलांनी त्याला बोलवलं आणि सांगितलं की बाबा रे, आपल्याकडे जी वेल्थ आहे, संपत्ती आहे, ती सगळी कुठे आहे? तर त्यांनी सांगितलं की हा, ती तिकडे तिजोरी आहे ना, त्याच्यामध्ये आहे ठेवलेली आहे सगळी संपत्ती. तर बाळासाहेबांनी सांगितलं ती संपत्ती नाही आहे, त्याच्या बाहेर चपला आणि बुटांचा जो ढीग आहे ना, ती आपली खरी संपत्ती आहे. आपल्याकडे येणाऱ्या लोक आणि त्या लोकांचं प्रेम हे ते दाखवतं. हे जो व्यक्ती समजतो तो व्यक्ती ज्या वेळेला स्वर्गवासी होतो त्यावेळेला 28 लाख मुंबईकर रस्त्यावरती उतरतात. बाळासाहेब ठाकरे ज्या दिवशी गेले त्या दिवशी सगळी मुंबई रस्त्यावर उतरली होती. त्याच्यामुळे लोकसंग्रह हाच खरा आहे आणि त्याच्यामुळे तुझा हा सगळा लोकसंग्रह, तू जोडलेली माणसं आणि त्यांच्यामुळे यशस्वी झालेला हा कार्यक्रम, याला खरोखर माझे, मी सलाम बिलाम करत नाही, माझे प्रणाम आहेत, है ना. ते सलाम करणारे जे आहेत तेच बॉम्ब फोडतात, त्याच्यामुळे मला त्याच्यात काही फार रुची नाही आहे, है ना. तर शून्य बघितलेला माणूस, शून्य खूप मोठी गोष्ट आहे बाबा. ते पूर्णमदम पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदस्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते असं काहीतरी संस्कृत वगैरे आहे असं म्हणतात. म्हणजे शून्यामध्ये शून्य ऍड केलं तरी शून्य असतं, शून्यामधनं शून्य वजा केलं तरी देखील शून्य असतं, शून्याला शून्यानी मल्टिप्लाय केलं तरी शून्य असतं आणि शून्यानी कोणाला भागलं तर तो इन्फायनाईट बनून जातो. आणि त्याच्यामुळे शून्य हे खूप महत्वाचं आहे. आणि ते शून्य तू बघितलेलं आहेस म्हणजे तू खूप मोठी गोष्ट केलेली आहेस. आणि म्हणजे जीवनामध्ये अनेक वेळेला असं शून्य होऊन जातं की पीपल बिकम क्ल्युलेस. शून्य बघितलेला माणूसचा अर्थ, जयश्री तुम्हीच हेडिंग दिलं असेल, नाव दिलेलं असेल, त्याचा अर्थ हा की शून्य बघितलं म्हणजे जीवनामध्ये आता सगळं संपलं असं वाटतं, की आता काही मार्ग सुचत नाही, काही दिसत नाही. असं अनेक वेळेला जीवनामध्ये येऊन गेल्यानंतर आता हे जीवन सोडून जावं अशा प्रकारच्या भावनेतनं आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर देखील व्यक्तींनी उभं राहणं आणि यशस्वी होणं, आणि यशस्वी झाल्यानंतर ज्यांच्यामुळे यशस्वी झालेले आहोत त्या सगळ्यांबद्दल कृतज्ञता ठेवणं, म्हणजे कृतज्ञता हा इतका मोठा गुण आहे आणि जो आजकाल खूप कमी बघायला मिळतो. म्हणजे मी कार्यकर्त्यांना नेहमी सांगतो की ज्यांनी तुमच्यासाठी काहीही केलेलं नाहीये किंवा ज्याला तुम्ही ओळखतही नाही त्याच्यावरती तुम्ही टीका टिप्पणी करा, काही हरकत नाही. आम्ही